श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का विठ्ठलाच्या कानात मासा का असतो? विठ्ठल हा श्रीहरींचा दुपार युगातील दुसरा तर दशावतारातील नववा अवतार मानले आहे. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर 13व्या शतकापासून उभे असल्याचे पुरावे सांगितले जातात. विठ्ठलाची मूर्ती ही संपूर्णतः वालुकामय दगडाची आहे. भक्त पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर विठ्ठल त्यांची वाट पाहत उभा असल्याची आख्यायिका सांगितली आहे. याबाबत सुंदर कथा देखील सांगितली जाते. डोक्यावर उंच मुखवटा आहे, त्यालाच शिवलिंग असे संबोधले जाते. विठ्ठलाच्या पायावर मुक्तकेशी दासीची बोटे उमटली आहेत. याबाबत असे सांगितले जाते की मुक्तकेशीला आपल्या सौंदर्याचा गर्व होता, परंतु विठ्ठलाचे पाय तिला एवढे नाजूक लागले की तिने विठ्ठलांच्या पायावर बोटे ठेवताच पायवाटे रक्त वाहू लागले. यावरून तिचा गर्व क्षणातच उतरला. तसेच विठ्ठलाच्या छातीवर ऋषींनी लाथ मारल्याची ही खूण आहे. विठ्ठलाच्या कानात मासा असल्याचीही कारणे सांगितली आहेत. हे मासे विखार विसरण्यासाठी सांगतात. मुळात मानवी शरीराला 9 छिद्रे असतात. त्यापैकी कान हा असा अवयव आहे की तो आपण सहजासहजी बंद करू शकत नाही. हे केवळ समाधीमध्येच शक्य असते. मासा हे अपतत्वाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. अपतत्व म्हणजे नदी, तलाव, समुद्र, अश्रू, रक्त, पाचक रस. यामुळे जोपर्यंत अपतत्वावर विजय मिळवत नाही तोपर्यंत वायुतत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. हे साध्य केले तरच समाधीत जाऊन ध्वनीवर नियंत्रण मिळवता येते, म्हणजेच आपले कान बंद करणे सोपे जाते. आणि याचेच प्रतीक म्हणून विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या कानातही मासा असल्याचे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.